राधानगरी तालुक्यातून एक धक्कादायक आणि मनाला हेलावून टाकणारी न्यूज समोर येते. राधानगरी तालुक्यातील मिसाळवाडी येथील साताप्पा गोविंद मिसाळ या जवानाचा कर्तव्य बजावत असताना विजेच्या धक्क्यानं मृत्यू झालाय. ही घटना काल दुपारच्या दरम्यान पंजाबमध्ये घडली. जवान हे पंजाबमध्ये देशसेवेत रुजू होते. ते त्यांच्या कुटुंबियांसोबत त्या ठिकाणी राहत होते. घरी असताना विजेचा धक्का त्या दोघांना बसला. यामध्ये साताप्पा मिसाळ यांचा मृत्यू झाला आणि त्यांच्या पत्नी जखमी झाल्या आहेत. दुर्दैवाची गोष्ट म्हणजे त्यांच्या लग्नाला अजून एक वर्षही पूर्ण झालं नाही. मोठ्या कष्टातून मिसाळ हे भारतीय सेवेत रुजू झाले होते. भविष्यातली स्वप्न रंगवत आयुष्य जगत असताना मात्र काळानं त्यांच्यावर घाला घातलाय. शहीद जवान साताप्पा मिसाळ यांच्यावर उद्या सकाळी 11 वाजता अंत्यसंस्कार करण्यासाठी त्यांच्या मूळ गावी त्यांचं पार्थिव आणलं जाईल. ग्रामस्थांकडून अंत्यविधीची तयारी सुरू आहे.